राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीत किती जागा लढवायच्या यासंबंधीची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची दोन दिवसीय बैठक आजपासून बारामतीमध्ये सुरू झाली आहे. राज्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचे मनोगत ऐकून संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी रविवारी आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत.
पंचवीस वर्षांहून अधिक काळ शेतकरी चळवळीत सहभागी असणाऱ्या राजू शेट्टी यांचा हातकणंगले लोकसभा मतदारसंघात पराभव झाला. यामुळे संघटनेच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय अशी टीका त्यांच्या विरोधकांकडून होतीये. मात्र शेट्टी यांनी हा पराभव खिलाडू वृत्तीनं स्वीकारत विधानसभा निवडणुकीत उतरण्याची तयारी सुरू केली आहे.
उद्या आमची बारामतीला राज्य कार्यकारिणी आहे, त्याच्या संदर्भामध्ये निर्णय होईल. परंतु मगाशी जालंधर पाटलांनी सांगितलं त्या पद्धतीनं मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि माझ्या वडिलांचे कष्ट मी बघितलेले आहेत आणि कुठंतरी ते शेतकऱ्यांचे जे सम दुःख आहेत त्याला वाचा फोडावी म्हणून मी चळवळीत आलेलो आहे आणि कसलीही अपेक्षा न ठेवता आलेलो आहे. आणि त्यामुळं मला काय मिळालंच पाहिजे असं ठीक आहे, कदाचित शेतकऱ्यांना माझी भूमिका पटली नसेल म्हणून त्यांनी माझ्याकडे पाठ फिरवली असेल, पण मी माझं काम सोडणार नाही, मी माझं काम करत राहणार आहे.
विधानसभा निवडणुकीतील सहभागाबद्दल आज आणि रविवारी बारामतीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची बैठक आयोजित करण्यात आली आहे. आज दिवसभर शेट्टी यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचं मनोगत जाणून घेतलं. रविवारी पुन्हा एकदा चर्चेची फेरी झाल्यानंतर शेट्टी अंतिम निर्णय जाहीर करणार आहेत. प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील यांनी बचेंगे तो और भी लढेंगे या न्यायानं चळवळीमध्ये कार्यरत राहण्याचा निर्धार व्यक्त केला. तसंच कार्यकर्त्यांची भूमिका पुन्हा एकदा शेट्टी यांच्याबद्दल सकारात्मक होईल असा विश्वास व्यक्त केलाय.
लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एकदा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलनाच्या रणकुंडात उडी टाकण्याचं ठरवलेलं आहे. बचेंगे तो और भी लढेंगे या न्यायानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जो श्वास आहे लढ्याचा, तो अव्याहतपणानं या Kolhapur च्या पुरोगामी मातीमध्ये आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये तो अव्याहतपणानं राहणार आहे. थोडंसं नाही म्हटलं तरी कार्यकर्त्यांच्यामध्ये नाराजीचा सूर असणंही स्वाभाविक आहे, पण हळूहळू हळू लढता लढता ती नाराजीसुद्धा कार्यकर्त्यांच्यातली दूर होईल आणि पुन्हा एकदा नव्या दमानं आणि नव्या ताकदीनं हा विचारधारेचा जो चळवळीचा जो लढा आहे तो या पुढच्या काळामध्ये सुद्धा अव्याहतपणानं सातत्यानं तेवत ठेवण्याचं काम स्वाभिमानी शेतकरी संघटना करणार आहे.
एकूणच स्वाभिमानी शेतकरी संघटना विधानसभा निवडणुकीला स्वबळावर सामोरं जाण्याची शक्यता व्यक्त होतीये.